आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. उदगीर येथील न्यायालयात आज आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी उदगीर न्यायालयातील सर्वच सन्माननीय न्यायाधीश, वकील आणि कर्मचारी उपस्थित होते.
या कार्यक्रमाला जिल्हा न्यायाधीश मा. YB Game sir, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माननीय श्री SY Rachbhare sir, सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माननीय श्री VB Kambli sir, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माननीय श्री SA जमादार, पहिले सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय श्री VR Gharal, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्री KA Yadav, तिसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय श्री BR Zende, विधिज्ञ संघ उदगीर कोर्टाचे अध्यक्ष माननीय श्री ए मुंढे, जिल्हा न्यायालयाचे अधीक्षक श्री ML Sutrale, ज्येष्ठ विधिज्ञ श्री ST Patil आणि सचिव ॲडव्होकेट चंद्रशेखर भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पतंजली योग समिती उदगीरचे सचिव प्रा. श्रीराम चामले यांनी घेतलेल्या योगवर्गाने झाली. ज्येष्ठ विधिज्ञ मळघे महेशजी मळघे सर यांनी योगदिनाचे महत्त्व, त्याची सुरुवात आणि आजच्या धकाधकीच्या जीवनात योगाची गरज याबद्दल प्रास्ताविक केले. त्यानंतर माननीय न्यायाधीश श्री YB Game sir यांनी योगशिक्षक प्रा. श्रीराम चामले यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. गायत्री मंत्राने कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर आयुष मंत्रालयाच्या प्रोटोकॉलनुसार साधारण एक तासाचा योग वर्ग प्रात्यक्षिक घेण्यात आला. या प्रसंगी योगशिक्षक प्रा. श्रीराम चामले यांनी दैनंदिन जीवनात योग साधनेचे महत्त्व प्रतिपादन करत सांगितले की योग साधना केल्यामुळे व्यक्तीचे मानसिक, भावनिक व बौद्धिक आरोग्याचा विकास होतो. तसेच सातत्याने योग साधना केल्यास मेंदूतून डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सेरोटोनिन आणि इंडॉर्फिन हे हार्मोन्स बाहेर पडतात, ज्यामुळे व्यक्तीची वृत्ती आनंदी, उत्साही होते आणि कार्यक्षमता वाढते. चैतन्यशक्ती जागृत होऊन मन विशाल व व्यापक बनते आणि नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकता वाढीस लागते. मात्र यासाठी योगसाधना सातत्याने आणि नियमितपणे केल्यास त्याचा लाभ होतो, यावर त्यांनी भर दिला. याप्रसंगी प्रा. श्रीराम चामले यांनी सर्व सन्माननीय न्यायाधीश महोदयांना व उपस्थित सर्वच योगसाधकांना योगसाधना काळाची गरज हे पुस्तक भेट दिले. माननीय श्री YB Game sir यांनी आभार मानले. शांतीपाठाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आपण बघत आहात आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.